13 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास तालुक्यातील वाघाडी येथे राहणारे पिता-पुत्र राहत्या घरातून बेपत्ता झाल्याप्रकरणी मिसिंग नोंद करण्यात आली आहे. भरत कैलास गोसावी वय 47 व रोहन भरत गोसावी वय 22 राहणार वाघाडी, तालुका शिरपूर असे बेपत्ता झाले आहेत. या प्रकरणी कैलास गरबड गोसावी वय 70 यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दाखल तक्रारीनुसार 13 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास त्यांचा मुलगा भरत गोसावी हा दुकानावर पुडे घेण्यास गेला असता व नातू रोहन गोसावी हा MH 18 CB 5719 क्रमांकाच्या शाईन दुचाकीने घरातून कोणास काही न सांगता निघून रोहन व त्याचे वडील भरत गोसावी हे दोघंही सायंकाळी उशिरापर्यंत घरी परतले नसल्याने बेपत्ता झाल्याने गावात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान रोहन गोसावी याची MH 18 CB 5719 क्रमांकाची शाईन दुचाकी तापी नदी पुलावर आढळून आल्याने त्याचा नदीपात्रात शोध घेतला जात आहे. तर भरत गोसावी यांचा नातेवाईक व परिसरात शोध घेतला जात आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रमोदेशी करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.